Purvaj. Purvaj म्हटला की आपल्या डोळ्यासमोर येतात आपल्या मागच्या पिढीतली माणसं. बरेच जण म्हणतात की ही माणसं गेली की परत येत नाही, पण ह्या खरा काय? ह्याचाच उत्तर आजच्या या अनुभवावरसून तुमका मिळणार असा. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. कशाक आपल्या पूर्वजांची आठवण काढणं गरजेचं असता, कशाक त्यांच्या नावाचं आपण दरवर्षी माळ घालूक होयो, ह्या तुमका आजचो व्हिडिओ बघून नक्कीच कळणार असा. कारण असोच काहीसो पूर्वजांचो भयंकर अनुभव आपले सबस्क्रायबर अजय यांका इलो होतो. तुमच्याकडे सुद्धा असले काही भयंकर अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवीन. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. नमस्कार, माझं नाव अजय. ही गोष्ट तेव्हाची असा जेव्हा मी साधारण 7वी इयत्तेत शिकत होतोय. तेव्हा मी मुंबईक रावायचोय, पण मे महिन्याच्या सुट्टीत मी माझ्या वडिलांच्या गावाकडे इलो होतोय. तरी साधारण 1.5 एक महिन्याची आमका सुट्टी होती. त्यामुळे मधल्या काही 10-15 दिवसांसाठी मी माझ्या मामाच्या गावाकडे जायचोय. थंयसून माझ्या मामाचं गाव जास्त काय लांब नाही होतं, जेमतेम 10 एक किलोमीटर अंतर असत. आणि तेव्हा पप्पांच्या गावी कोण जास्त अशी लहान मुलं नाही होती, त्यामुळे माका एवढी मजा वगैरे करूक गावायची नाही. पण आईचं कुटुंब मात्र मोठा होता, म्हणजे आई सगळ्यात मोठी आणि तिचे 2 भाऊ आणि त्यातलो सगळ्यात छोटो भाऊ म्हणजे माझो मामा गावाकडेच रावायचो. त्याची मुला देखील होती. त्यामुळे मामाच्या गावाकडे जावक माका खूप आवडायचा. थंय मजा मस्ती करूक गावायची. त्यासोबतच आजी आजोबासुद्धा होते आणि त्यांची थंय शेतीसुद्धा होती. त्यामुळे माका थंय मस्त मजा करूक गावायची. म्हणून मी काही दिवस पप्पांच्या गावाकडे रावलंय आणि आईक म्हणाक लागलंय की माका मामाच्या गावाकडे जावचा असा. तशी आई माका म्हणाली की अरे अजून खूप दिवस असत, मी जाणारच आहे, तेव्हा जाऊया एकत्र. पण माका लवकर जावचा होता. आई काय काय करून माका सांगत होती की कशाक एवढ्या लवकर जातं, थंय हा कोण. पण मी आईकडे हट्टच केलंय. त्यामुळे मग पप्पांनी माका मामाच्या गावाकडे नेऊन सोडल्याने. तेव्हा माका खूप आनंद झालो. मी मामाच्या मुलांका भेटलंय, ते सुद्धा खूप खुश झाले, कारण तेंका कोणतरी खेळाक अजून गावला होता आणि आम्ही सगळेजण आता धमाल मस्ती करणार होतो. शेतात दुपारचे खेळाक जाणार होतो. मामाकडे गेल्यावर कसे दिवस जायचे ह्याच माका समजायचं नाही. आणि त्यासोबतच दुसरो मामासुद्धा लवकरच गावाकडे येणार होतो, त्याचीसुद्धा मुला होती. त्यामुळे आमच्या गँगेत अजूनच वाढ आणि अजूनच मजा मस्ती हे सगळं विचार करून आम्ही सगळे खूप खुश होतो. बघता बघता पहिले 4-5 दिवस आमचे असेच निघान गेले. आणि त्यानंतर माझ्या छोट्या मामान सांगितल्यान की उद्या मोठो मामा येणार असा. अखेरीस सगळेजण आता एकत्र येणार होते. मी तर तेव्हा खूपच आनंदी होतोय. कधी एकदा आम्ही सगळे एकत्र येऊन खेळतो असा आमचा झाला होता. शेवटी तो दिवस इलो. मोठो मामा घराकडे इलो. तो येताच मी आनंदान पुढे पुढे धावाक लागलोय. मामा आणि त्याच्या मुलांका भेटासाठी मी खूपच आतुर झालेलो आहे आणि मी तेव्हा लहान, त्यामुळे असा तर सगळ्यांसोबतच होता. पण त्या दिवशी मी विचार केला होतोय त्याचा काय ता भलताच झाला. मामा तर त्याच्या फॅमिलीसोबत इलो होतो, पण त्यासोबतच माझे चुलत मामा आणि त्यांचं कुटुंब देखील इला होता. ते सगळेजण एकच गाडी करून मामाच्या गावाकडे इलेले. ता सगळा बघून माका तर असं झालं की अरे देवा, इतकी सगळी माणसं आणि त्यांची मुला देखील होती. त्यामुळे काय करू आणि काय नको असं माझं झालेलं. मी आपल्या त्या सगळ्यांचं स्वागत करूसाठी पुढे पुढे धावाक लागलोय. पण तेव्हा मामाच्या मनात काय होता काय माहिती, पण ते सगळेजण जरा मस्करीच्याच मूडमध्ये होते. आणि मी जसं पुढे गेलोय तसे ते माका म्हणाक लागले, अरे ह्यो कोणचो पोरगो. सगळेच जण असाच म्हणाक लागले होते. कोण माका ओळखतच नाही होता. बाकी सगळ्यांका त्यांनी ओळखल्यानी, पण माका ते मुद्दामून न ओळखल्यासारखे करूक लागले. आणि तेव्हा मी लहान होतोय, माका काय एवढा समजायचं नाही. ता सगळा बघून माका इलो राग आणि मी रागा रागात थंयसून निघान गेलोय. कारण असं काय होयत हेचो मी विचार देखील करूक नाही होतोय. मी रागान गेल्यानंतर माझ्या मागसून सुद्धा कोण इला नाय. सगळ्यांका वाटलं की नंतर जाऊन त्याका भेटाक गावात, पण ता सगळा माझ्या मनाक खूप लागला होता. सगळेजण आपले फ्रेश वगैरे झाले आणि मी गप्प एका कोपऱ्यात जाऊन बसलो होतोय. तेव्हा माझ्याकडे कोणच येऊक नाय. त्याचं सुद्धा माका भयंकर राग येऊक लागलो होतो. बघता बघता सगळेजण एकमेकांशी गप्पा वगैरे मारूक लागले. अचानकच घरात इतकी माणसं इल्यामुळे माझ्यावर कोणाचंच लक्ष नाही होतं. सगळे आपल्यात दंग झाले होते. त्यानंतर आपली माका भूक लागाक लागली म्हणून मी किचनमध्ये गेलोय. तर थंय माझी छोटी मामी काम करत होती. तसं मी मामीक म्हणालोय, मामी काहीतरी खाऊक दे ना, खूप भूक लागली हा.
पण तेव्हा सगळा मामीवरच पडला होता. अचानक एवढी सगळी माणसं इली, त्यामुळे त्या सगळ्यांचं जेवण वगैरे तिच्यावरच पडलेला, त्यामुळे ती गडबडीत होती. त्यामुळे ती माका म्हणाली, अजय तू जरा थांब, आता नवीन पाहुणे इल्यात, त्यांच्या जेवणाचं बघूचा, त्यांचा झाला की मी तुका देताय खाऊक, असा काहीसा मामी म्हणाली आणि ती आपल्या कामाक लागली. तसं मी आपलं परत किचनमधून बाहेर गेलोय आणि गप्पा एका जागेवर बसलोय. बघता बघता अर्ध पाऊण तास उलटान गेलो, पण माका कोणी जेवणाक विचारूकच नाय. नवीन जे पाहुणे इले होते त्यांचाच जेवणाचा सगळा चालू होता. तर हा सगळा बघून माझी तर तळपायाची आग मस्तकातच गेली. माझो राग अजूनच वाढलो. कोणच माझ्यावर लक्ष देत नाही कशा का, माका सगळेजण विसरले असे काहीसे विचार माझ्या मनात येऊक लागले. बघता बघता दुपार निघान गेली आणि कोणीच माका जेवक विचारूक नाय, कारण जेवणाच्या वेळेक मी खंयतरी दुसरीकडेच बसान रावलय आणि एवढ्या गर्दीत कोणाक कळालं नाही की मी जेवलय की नाय. शेवटी मग मी उपाशीच रावलय आणि जशी संध्याकाळ झाली तसं मात्र माझ्या मनात एक वेगळोच विचार इलो आणि तो विचार माका पुढे जाऊन खूप महागात पडणार होतो. तर झाला असा, उपाशी पोटी माझ्या डोक्यात चिडचिड झाली आणि मी शेवटी ठरवलंय की माका आता ह्या घरात रवाचाच नाया, मी चल्लय माझ्या घराक. असो काहीसो विचार करून मी जे काय माझे कपडे होते ते एका प्लॅस्टिकच्या पिशवीत भरलंय आणि कोणाक काही एक न सांगता सरळ ती पिशी घेवन माझ्या गावाकडे निघाक लागलंय, जे माझे आई पप्पा होते. कोणाकच काय कल्पना नाही की मी असं निघान जाईन. आणि तेव्हा मी खूप लहान होतोय, साधारण 7-8 वर्षांचो, त्यामुळे एकटो तर माका कोण पाठवणं शक्यच नाही. पण न सांगता निघाल्यामुळे कोणाकच काय समजलं नाही. जवळजवळ 5-5:30 झाले होते आणि थंयसून जवळजवळ 10 किलोमीटर माका जावचा होता. पण त्यावेळी माका एक असो रस्तो माहिती होतो जो जरा आतसून जायचो आणि थंय न गेल्यावर 2.5 ते 3 किलोमीटर अंतर वाचायचा आणि आता चलत जावचा म्हटल्यावर मधल्याच रस्त्यान गेलेला बरा पडात असो काहीसो विचार करून मी रागारागातच मामाचा घर सोडलंय आणि माझ्या गावाकडे जाऊक निघालय. माझ्या पोटात अन्नाचो दाणोसुद्धा नाही होतो, पण राग असो असता जो माणसाक कायो करूक भाग पाडता. आणि तेव्हा मी लहान असल्यामुळे माका काय एवढा समजायचं नाही. मी आपलो तावा तावा थंयसून निघालय आणि बऱ्यापैकी अंतर पार केलंय, पण नंतर शाप काळोख पडाक लागलो. माका माहिती नाही होता की किती वेळ लागतलो. त्या रस्त्यान मी एकदा दोनदा मामाच्याच गाडयेवरसून गेलो होतोय, पण चलत मात्र ह्या आधी मी कधीच त्या रस्त्यान जाऊक नाय. तरी बघता बघता संध्याकाळचे 7 वाजत इले आणि तेव्हा मात्र बाहेर शाप काळोख पडलो. आता करायचं काय ह्यो मोठो प्रश्न माझ्या समोर इलो. ना तेव्हा माझ्या हातात काय प्रकाशाचं साधन होतं फक्त एक कपड्याची पिशवी होती आणि अजून किती अंतर पुढे जावचा असा हेचो काय माका अत्तो पत्तो नाही होतो. पण तरीसुद्धा मी मागे काय परत जाणार नाही होतोय. माका पुढेच जावचा असा आणि घराकडे पोचायचा ह्यावर मी पूर्णपणे ठाम होतोय. आणि राग मनात असल्यामुळे अंधार, काटो, दगड बिगड माझ्या डोक्यात कायच येऊक नाय. मी नुसतं सरळ चलाक लागलोय. पण जसं काळोख पडता तसं एक वेगळंच प्रकार माझ्यासोबत घडाक लागलो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अचानक एक पांढऱ्या रंगाचो कुत्रो माझ्या मागसून चलाक लागलो. मी जसं जसं जायत होतोय तसं तसं तो माझ्या पाठसून चलाक लागलो. 5 एक मिनटां मी बघित होतोय त्या कुत्र्यान काय वाट बदलूक नाय. जसं मी चलय तसंच तो माझ्या मागसून चला. तसं मी आपलं थंयसून पळाक लागलय. जसं मी पळायचंय तसं कुत्रंसुद्धा माझ्या मागसून पळाक लागायचो. मी तेव्हा घाबरलोय की आता ह्यो कुत्रो म्हाका चावता बिवता की काय. लहान असल्यामुळे कुत्र्या बित्र्याची म्हाका जरा भीतीच वाटायची. कुत्रो पाठी लागल्यामुळे मी अजून जोरात धावाक लागलोय, पण तो काय पाठ सोडूक तयार नाय. अक्षरशः म्हाका धाप लागाक लागली आनी तेव्हा तर पूर्ण शाप काळोखच जालो. पायाखालचो काय दिसत नाही होता. मी म्हटलंय की आता माझा काय खरा नाय. आता अंधार असून मी कसो जातलय आनी अंधार पडल्यावर म्हाका फुडची वाटव काय दिसत नाही होती. आता या अंधारात खंयतरी मी हरावलय तर मग मी काय करू असे प्रश्न माझ्या मनात येऊक लागले. बरा तो आतलो रस्तो असल्यामुळे जास्त थंय वर्दळ नसायची आणि त्यावेळी माझ्या व्यतिरिक्त त्या रस्त्यावर कोणच नाही होता. फक्त तो कुत्रो माझ्या मागसून चला होतो. त्याचा काय झाला होता काय माहिती. जवळजवळ अर्ध पाऊण तास पुढे चालल्यानंतर म्हाका असा वाटाक लागला की मी कदाचित चुकलय, कारण तो रस्तो संपतच नाही होतो. 5:30 वाजल्यापासून मी चलावतोय आणि त्यानंतर इतको काळोख झालो की आता किती वाजले ताव कळाक काय मार्ग नाही. आणि तेव्हा फोन बीन सुद्धा माझ्याकडे नाही होतो. आणि इतका चलान चलान धमाको झालेला, त्यात तो कुत्रो मागे लागल्यामुळे मध्ये मध्ये मी धावले सुद्धा होतोय. त्यामुळे आता माका मरणाची भूक लागलेली. काय करूचा तास सुधरा नाही होता. हय येऊन मी चांगलोच अडकले होतोय. शेवटी मग मी इतको घाबरलोय की अक्षरशः जाऊन एका झाडाखाली बसलोय आणि थंय बसान रडाकत लागलोय. आता कोणाक विचारू खंय जाव कांयच म्हाका कळत नाही होता. तरी जवळजवळ 10 एक मिनटां मी त्या झाडाखालीच बसान रडत होतोय. आणि माझ्या मागसून जो पांढरो कुत्रो येत होतो तो देखील थंयच येवन बसलो. तो काय जावंक तयार नाय. म्हाका कळत नाही होते की ह्या कुत्र्याचा झाला काय, ह्यो माझ्याच मागसून कशा किलो, मी काय एका खंय घेवन जातय काय. आनी तेवढ्यात म्हाका असा जाणवला की मी ज्या झाडाखाली बसलेलो आहे त्या झाडाच्या वरती कोणतरी आसा. कसली तरी हालचाल झाल्याचो आवाज म्हाका झालो, पण वरती काळोख असल्यामुळे म्हाका वरचा काय दिसत नाही होता. मी लगेच रडाचो थांबलोय आणि जशी म्हाका चावूल लागता तसा माझ्या समोर बसलेल्या कुत्र्याक काय झालं काय माहिती, तो अचानक उठलो आणि झाडाच्या वरती बघून मोठमोठ्यान भुंकाक लागलो. मी म्हटलं की अरे एका झाला काय, कोण हा वरती? बरा कोण काय दिसनाय. आणि एकुलता एक मोठा झाड होता, आजूबाजू खंयची झाडां नाय होती, त्यामुळे माकड बिकड खंयच्या दुसऱ्या झाडावरसून इलो असत तर तसाव काय नाय. मग अचानक झाडार इला कोण? कोणतरी झाडार होता ह्या माका समजला, पण खंयचो तरी प्राणी पक्षी असत असो काहीसो विचार करून मी काय लक्ष देवक नाय. मी शांत बसान रडाक लागलय, पण तो कुत्रो मात्र सतत वरती बघान भुंकतच होतो. आणि त्यानंतर जो काय प्रकार मी थंय अनुभवलय तो प्रकार बघून माझ्या तर पायाखालचीच जमीनच सराकली. आतापर्यंत माका वाटलेला की तो खंयचो तरी प्राणी पक्षी असत, पण नंतर माझ्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज कोणच्या तरी रडण्याचो होतो. एखादी बाई त्या झाडार बसान रडता असो काहीसो तो आवाज होतो. तो आवाज कानी पडताच माझ्या अंगार काटो चिलो. मदींच ती बाई रडा आणि मदींच हसा. ता बघून मी घाबरलोय आणि तो कुत्रो अजूनच मोठमोठ्यान भुंकाक लागलो आणि तो आपले दोन पाय झाडावर लावून वरती बघून मोठमोठ्यान भुंकत होतो आणि जणू काहीतरी खाली येता, पण तो कुत्रो तेका खाली येवक देत नाया. असा काहीसा दृश्य माका थंय स्पष्ट दिसाक लागला, पण ता काय होता ता माका समजनाय. पण त्या बाईचो आनी आवाज आयकान मी प्रचंड घाबरलय आनी जीव घेवन थंयसून पळाक लागलय. तो कुत्रो थंयसून मी जाय तागत त्याच झाडाच्या खाली उबो होतो आनी सतत तो थंय वर बघून भुंकत होतो. तेणी थंय जा काय होता तेका खाली उतराकच देवक नाय. आनी जसो मी थंयसून लांब जातय तसो तो पटकन माझ्या मागसून पळाक लागलो. मी पुढे आनी तो कुत्रो मागे अशे आमी दोगवले जीव घेवन थंयसून पळान गेलो. तो कुत्रो सतत मदीं थांबान मागे वळान वळान भुंकत होतो. म्हणजे नक्कीच काहीतरी माझ्या मागसून येत होता, तेका तो कुत्रो अडवत होतो. बघता बघता पुढे गेल्यानंतर म्हाका एक रिक्षा गावली. रिक्षावाल्यान जेव्हा रातचो म्हाका रडत रडत थंय चलतना बघितल्यान तेव्हा तो थांबलो आनी म्हाका म्हणाक लागलो, हे काय जाला, खंय खंय जाता तूं एवढ्या रातचो? तसं मी तेंका रडत रडतच म्हणालय, काका म्हाका गावाकडे जावचा, म्हाका खूब भीती वाटता काका. म्हाका रडताना बघून ते म्हणाले, खंयचा गाव तुझा? तसं मी तेंका नाव सांगितलंय. तशें ते बोलले, बस रिक्षेत, मी तुका सोडतय. तो रिक्षावालो कोण होतो काय माहिती, पण अनोळखी माणसान म्हाका मात्र थंय रिक्षेत घेतल्यान आनी त्या रिक्षावाल्यान म्हाका म्हाज्या गांवच्या घराकडे सुखरूप नेवन पोचवल्यान. थंयसून आमकां जवळ जवळ 10 एक मिनटां लागली होती, म्हणजे मी बऱ्यापैकी जवळपास पोचलो होतोय, पण चलत गेला तर अजून 20 एक मिनटाचो रस्तो बाकी होतो. पण देवासारखोच तो रिक्षावालो इलो आनी म्हाका घराकडे नेवन सोडल्यान आनी घरच्यांका सांगितल्यान की हो रातचो म्हाका चलत वाटेत येताना गावलो. ता सगळा आयकान घरच्यांका तर आश्चर्याचो धक्कोच बसलो. सगळेजण एकदम शॉकच झाले.
तसं मी पळत पळत आईकडे गेलोय आणि आई घट्ट मिठी मारून रडाक लागलोय. तशी आई म्हणाली, अजय झाला काय आणि तू एवढ्या रातचं एकटं इलं कशाक? तेव्हा मी रडत रडत सगळं घडलेलो प्रकार सांगितलंय. ता सगळं ऐकान घरचे तर पूर्ण हादरूनच गेले. आईन ताबडतोब मामाक फोन लावल्यान आणि तेका ती विचारूक लागली की काय ह्यो नेमको प्रकार हा, काय बोललास तुम्ही तेका? ता ऐकान मामा थंय आधारलो. तेंका तर अत्तो पत्तोच नाय होतो की मी त्या घरात आसय की नाय. तेंका वाटला की खंयतरी खेळाक गेलो हा, कोणीच माका शोधूक नाय होता. पण मी रातोरात एकटोच चलत हयपर्यंत येवन पोचलय. ह्या जेव्हा मामाक थंय समाजला तेव्हा संपूर्ण घर त्यांचं हादरून गेला. सगळ्या जणांनी डोक्याकच हात लावल्याने, कारण मी ज्या रस्त्यान इलो होतोय तो रस्तो काय चांगलो नाही होतो. त्यात रात्रीची वेळ आणि एकटो मी सातवी इयत्तेचो पोरगो कसो काय चलत गेलोय हेंचो तेंका मोठो प्रश्न होतो. पण मी थंय सुखरूप पोचलेल्याचं बघून थोडं त्यांच्या जीवात जीव इलो. पण वाटेत घडलेलो तो झाडाचो प्रकार मी माझ्या आईक सांगितलंय. त्यामुळे आई लगेच पप्पांका म्हणाली की काहीतरी बघूक होया, काय ह्यो प्रकार हा काय तू कळाक होयो. म्हणून आईन ताबडतोब एका माणसाकडे माका नेल्यान, जो माणूस बाहेरचा असा काय असा तर बघायचो. जेव्हा त्या माणसान माका बघितल्यान तेव्हा तो माणूस म्हणालो की तुमका काय घाबरायची गरज नाया, तुमचो पोरगो एकदम चांगलो हा, तेका काय बाहेरची लागण लागली नाया. पण हा तुमचे पूर्वज तुमच्या पाठीशी होते त्यामुळेच ह्यो वाचलो, नाहीतर थंयची जी भुताटकी होती ती एका धरणार होती. पण त्या पूर्वजांनी कुत्र्याच्या रूपात त्याचं संरक्षण केल्याने जेव्हा मी या माणसाच्या तोंडून ऐकलंय तेव्हा तर माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी चिला. जो कुत्रो संपूर्ण प्रवासात माझ्या मागे होतो तो दुसरं तिसरं कोण नसन माझे ते पूर्वज होते. आणि पूर्वजांनीच माझो त्या दिवशी जीव वाचवल्याने होतो. त्या झाडावर नक्कीच खंयची तरी भुताटकी होती आणि तिच्या सापळ्यात मी अडकलेलोय आणि म्हणूनच माका थंय दम लागलो आणि मी त्या झाडाखाली बसलोय. आणि त्यानंतर ती भुताटकी खाली येवक बघित होती, पण माझ्या पूर्वजांनी तिका माझ्या जवळपास सुद्धा येवक देवक नाय. आणि शेवटी जेव्हा मी रिक्षेत बसलोय तेव्हा तो कुत्रो खंय तो निघान गेलो. त्या माणसान सांगितल्यान की तुमचे पूर्वज होते म्हणून ह्यो आज जिवंत आसा, नाहीतर ह्याचा काय झाला असता हेचो आपण विचार सुद्धा करूक शकत नाय. माका थंयचो एक कणभर सुद्धा त्रास झालो नाय. इतका माझा नशीब चांगला होता आणि माझे पूर्वज माझ्या पाठीशी होते. ता सगळं ऐकल्यानंतर घरच्यांचे डोळे सुद्धा पाणावले. पूर्वजांचो आशीर्वाद आमच्या पाठीशी होतो, त्यामुळेच मोठो अनर्थ टळलो. त्यानंतर माझ्या आईन मामाक खूप काय काय ऐकवल्यान, तुमका समजत नाही काय, लहान पोराशी कसा वागायचा. मामान तेव्हा मस्करीच केल्यान होती.
पण मस्करीची कुस्करी होता होता वाचली. पण ह्या सगळ्या अनुभवावरसून मी एकच संदेश तुमकां सगळ्यांका देऊ इच्छितय. मोठी माणसां कधी कधी काहीतरी बोलान जातात, पण त्या सगळ्याचो रागराग आपण करूचो नसता. कायच आपल्या मनाक लावून घ्यायचं नाही, कारण मनाक लावून घेतल्यानंतर असो रागारागात खंयचो घेतलेलो निर्णय आपल्याक फुडें जावन खूप धोकादायक ठराक शकता. आता माझं नशीब चांगला होता म्हणून मी त्या सगळ्यासून सुटलोय, पण त्या रागारागात माझं असं घर सोडून जाणं खूप चुकीचा होता. ह्या सगळं आता माका मोठा झाल्यानंतर समजला, लहानपणी आपण रागात कसा वागान टाकतो. त्यामुळे या गोष्टीमार्फत माका तुमका एवढाच सांगायचा असा की तुमका जरी राग इलो तरी त्याच्यावर आपण संयम ठेवायचो आणि जा काय असा ता आपल्या आईवडिलांका सांगायचा. आपण स्वतःहूनच असे बेधडक निर्णय घेतलेले आपल्याक पुढे जाऊन खूप महागात पडाक शकतात. इतकाच माका माझ्या अनुभवावरसून तुमका सगळ्यांका सांगायचा असा. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो अजय यांनी त्यांचो पाठवलेलो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ही गोष्ट तर आवडली असातच, त्यामुळे लाईक करूक विसरा नको. सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जे कोण लहान मुलं वगैरे असतील त्यांका ही गोष्ट नक्की पाठवा, जेणेकरून ते असे चुकीचो निर्णय रागारागात घेवचे नाय. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.